हॅलो.
हॅलो सद्गुरू श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी. हा, श्री स्वामी समर्थ बोला ताई.
हां, मला अनुभव शेअर करायचा होता.
हा, करा ना ताई.
हां, ते काल 22 नोव्हेंबरला माझ्या वहिनी ॲडमिट होती हो दवाखान्यात.
काय झालं त्यांना?
अटॅक आला होता नॉर्मल.
अगो बाई.
आणि BP high BP झाला होता त्यांचा.
अरे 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 अरे.
हो, आणि मग ती 3-4 दिवस ICU मध्येच होत्या.
बापरे.
आणि 2 ब्लॉकेज निघाले 60-70%.
अय्या, वय किती आहे त्यांचं?
मग हो, आणि मग डॉक्टरने लगेच निर्णय घ्यायला सांगितलं ना ते हे करण्यासाठी,
हा हा. हम्म हम्म हम्म.
एन्जिओग्राफी करून. मग ते 4 दिवस BP काय त्यांचा लेवलला येत नव्हता.
हा. अरे अरे अरे.
आणि मग त्यावेळेस मी तारक मंत्राचं पाणी करून दिलं वहिनींना.
हा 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 हा.
आणि मग डॉक्टर म्हणले, मला बोलवून घेतलं आणि डॉक्टर म्हणले 2 दिवस थांबावं लागेल म्हणले, अजून पण ह्यांचा BP काय व्यवस्थित नाही म्हणले, लेवलमध्ये काय आला नाही BP त्यांचा म्हणले.
हं. अरे वा.
मग आम्ही गेलो घाबरून.
अरे अरे. हा हा हा.
हां, आणि त्यात त्यांना घाम पण यायला लागला, असं जास्त त्रास व्हायला लागला.
आई गं.
मग त्यावेळेस मी बिसलरी बॉटल आहे त्या बॉटलवरच हात ठेवून मी तारक मंत्र म्हणली 11 वेळा तिथं.
बाई गं, बघा.
आणि ती बॉटल वहिनीच्या उशाला ठेवली, म्हणलं सिस्टरला ह्यातलंच पाणी द्यायचं म्हणलं, दुसरं कुठलं देऊ नका म्हणलं.
हा हा, बरोबर.
आणि आम्हाला पण जास्त वेळ थांबू देत नाही ते ना तिथं.
हो हो हो.
हां, मग मी मला बाहेर जावं म्हणले आमच्या, मी बघतो म्हणले.
हा
तर ते तारक मंत्राचं पाणी वहिनी पिले.
हा.
दुसऱ्या दिवशीच डॉक्टर म्हणले आज गेलो तर चालतंय तुम्ही.
अय्या. बघा.
हां, मग त्यांनी आम्हाला डिस्चार्ज दिला लगेचच.
बघा. <laughs> किती स्वामींची कृपा आहे ताई.
हां. <laughs>
खूप सुंदर अनुभव आहे.
बघा की तारक मंत्रात किती ताकद आहे ती स्वामींनी दाखवून दिली.
दाखवून दिला खरंच. खूप छान ताई, मी शेअर करते हा.
आणि हां, आणखी एक होता ताई.
हा, तो आपण नंतर घेऊया थोड्या वेळात. मी अजून घरी पोहोचली नाही.
बरं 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 बरं, हो हो हो.
हा. श्री स्वामी समर्थ.
हां हां, श्री स्वामी समर्थ.